किसान सभा लढत असते. या किसान सभेचे आंबेगाव तालुक्याचे नेते रामदास लोकरे हे आपल्याला.
सर्वप्रथम तुमच्या विद्यार्थी मित्र आमच्या किसान सभा आंदोलनातर्फे त्या वतीने स्वागत करतो. कारण कसं आहे, आज तुमची ही वेळ नाही या ठिकाणी बसण्याची. जे प्रश्न आपल्याला हक्काने मिळायला पाहिजे ते मिळत नाही. कारण जे प्रश्न यांनी आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून किंवा उपोषणाच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडे मागतो, म्हणजे ही एक गांभीर्याची बाब आहे. खरं पाहिलं तर या सरकारने आपल्याला रस्त्यावर उतरता न उतरता आपले ते प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजे. परंतु आज जाणीवपूर्वक आज आपल्या आदिवासी बांधवांकडे यांचं दुर्लक्ष चाललेलं आहे. हे दुर्लक्ष कुठेतरी थांबलं पाहिजे. आज त्यांनीच आपल्याला आश्वासन दिले. आता मागच्या वेळेस आपण जे तुम्ही SFIच्या वतीने जे आंदोलन केलं त्यावेळेस ज्या मुलांना वसतिगृहामध्ये जागा नव्हत्या त्या मुलांना जागा दिल्या. पण तुमचा जुन्नरचा प्रश्न आहे प्रलंबित. ते काय म्हणले, आम्ही तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला वसतिगृहामध्ये प्रवेश देतो. त्यांनी तसं पत्रही काढलं. आता पत्र जर काढत असेल हे तर त्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी जागा द्यायला पाहिजे आणि वसतिगृहामध्ये तुम्हाला सामावून घ्यायला पाहिजे. परंतु आज पाहतोय आपण जसं हे सरकार आपलं वेगवेगळं सरकार येतं, बदलतं आणि जसं तसंच हे प्रशासनही पण आहे. म्हणजे सरकार जसं गेंडीच्या कात्रीचं बनलंय तसंच हे प्रशासन सुद्धा गेंडीचं कात्रीचं बनलेलं आहे. यांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. यांना जर धडा जर नाही शिकवला गेला तर हे आज जे आपले प्रश्न आहेत हे सगळे स्तरावरचे प्रश्न आहेत. आज विद्यार्थ्यांचेच प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठे आहेत. आज आपण पाहतोय जे अनुदान आहेत हे मोठमोठे पुढारीच लागतात त्या ठिकाणी, ज्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवले जात नाही. त्याच पद्धतीने तुमचं आहे. आज आपण काय मागतो त्यांच्याकडून? आज आपण आपल्या याच्यासाठी आपल्या ह्याच्या वसतिगृहासाठी जागा मागतो, काय बाकी मागतो त्यांच्याकडून? तर ह्या जागा त्यांना देणं गरजेचं आहे. आज एवढं आपल्यासाठी अनुदान येते, मग अनुदानाचं कुठेतरी आता जे अनुदान काय काय येतं ते शासन स्तरावर पुन्हा काय काय ठिकाणी पाठीमागं पाठवलं जातं. मग आपल्यासाठी का नको अनुदान? आज आपल्या हक्काचं आहे, आपल्याला त्यांनी दिलं पाहिजे. तर हे तुमचं जे आंदोलन चाललंय तर ह्या आंदोलनाला आमच्या आंबेगाव तालुका किसान सभेच्या वतीनं पूर्ण पाठिंबा आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला आमची गरज पडेल त्या त्या वेळेस आम्ही तुमच्या पाठीमागं उभं राहू, एवढं आश्वासन करतो आणि थांबतो.
धन्यवाद कॉम्रेड. यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आंबेगाव तालुक्याचे सचिव कॉम्रेड अशोक पेकारी हे आपल्याला संबोधित.
खरं तर आजला घोडेगावमध्ये गेले 3 दिवस झालं तुम्ही हे आंदोलन सुरू केलेले. मला वाटते जुन्नर तालुक्यामधले ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा या मागणीसहित तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात. मला वाटते इथले जे प्रकल्प अधिकारी आहेत, मला वाटते 11/10/2024 रोजी म्हणजे साधारणतः 3 महिने होऊन गेले. 3 महिने गेला आणि 3 महिन्यामध्ये ज्या माणसाने लेखी दिलं, आश्वासित केलं का तुम्हाला सर्व मुलींना आम्ही वसतिगृहामध्ये प्रवेश देऊ, असा लेखी आश्वासन देऊन सुद्धा इथल्या माणसाने पाळलं नाही आणि आपल्या प्रमुख जबाबदारी ज्या विभागाकडे आहे ते म्हणजे प्रकल्प ऑफिस म्हणून आपण या कार्यालयामध्ये खऱ्या अर्थानं बसलेलो आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला मी एवढं सांगतोय का SFIचं जे घोषवाक्य आहे अभ्यास आणि संघर्ष, अभ्यास आणि संघर्ष हे दोन शब्द जर आपण व्यवस्थित तपासले, त्याचा अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं SFIने खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवले आणि लढायचं पुढं कसं, पुढं आपल्या जीवनाचा मार्ग कसा निवडायचा या संदर्भातला खऱ्या अर्थानं SFI पूर्ण राज्यभर काम करते. मला वाटतंय सोमनाथचा आणि त्यांच्या राज्याच्या टीमचं अभिनंदन या ठिकाणी करतोय की अभ्यास आणि संघर्ष या दोन शब्दाला पुढे घेऊन जात असताना की आपण ज्या प्रकल्प ऑफिसवाल्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी एक लेखी दिलं आणि त्याची फसवणूक होते त्याचं नाक धरण्यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही गेल्या 3 दिवसापासून बसून आहात. मला माहिती आहे, निश्चित आहे SFI मध्ये प्रचंड ताकद आहे. SFI पूर्ण महाराष्ट्राभर याचा कॉल देईल आणि विविध ठिकाणी आंदोलन पण होतील. पण विद्यार्थ्यांना तुम्हाला मी हे सांगतोय की जोपर्यंत तुम्हाला प्रवेश वसतिगृहामध्ये मिळत नाही तोपर्यंत इथून तुम्ही हलू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. आंबेगाव तालुका म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतोय, उद्यापर्यंत 3 ते 4 ग्रामपंचायतचे सरपंच या ठिकाणी येतील, तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतील आणि हे मुलींचे जर प्रश्न सुटले नाही तर आंदोलनामध्ये सुद्धा उतरतील. अशा प्रकारच्या लोकांना आम्ही सांगणार आहोत. आता इकडनं गेल्यानंतर आम्ही प्रत्येक सरपंचाला फोन करणार आहे, त्यांच्या लेटर पॅडवरती इथं निवेदन द्यायला त्यांना लावणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की हा प्रश्न फक्त जुन्नरच्या मुलींचा नाही, तर हा संपूर्ण प्रश्न आपल्या आदिवासी भगिनींचा प्रश्न आहे, आदिवासी मुलींचा प्रश्न आहे. हे खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट मला सांगायचंय, इथलं प्रशासन आपल्याला गेल्या 3 दिवसापासून दाद देत नाही, कोणत्या प्रकारची चर्चा करून आणत नाही. ज्या माणसाने लेखी दिलं तोच प्रकल्प अधिकारी इथं नाही, तो कुठेतरी लपून बसायचा प्रयत्न करतोय. त्याला माहिती आहे आपण जे लेखी दिले, जे लिहून दिले, कुठेतरी आपण त्या ठिकाणी फसलेलो आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये आपण जे आयुक्त असेल नाशिकचं त्याच्याशी पण संपर्क साधलेला नाही का अशा अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिले त्या मुलींची जे प्रवेश प्रक्रिया असते ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी कोणताही प्रयत्न केलेला नाही. मला वाटते आपली मागणी रास्त आहे.
आपण या ठिकाणी बसून जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी बसायचंय. तुमच्या पालकांना कॉल करायचंय, आम्ही तुमच्या सोबत आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये सर्व जनता तुमच्या सोबत आहे. मला वाटतं उद्यापर्यंत जर त्यांनी विचार केला नाही, निश्चित शुक्रवारी आम्ही सुद्धा स्वतः या ठिकाणी अनेक गावातल्या लोकांना या ठिकाणी घेऊन येऊ आणि हे प्रकल्प ऑफिस बंद पाडण्याचा आपण निर्धार करूया. पण तुम्ही सगळ्यांनी मला ठरवा की आपली 160 मुली आहेत त्या इथे या ठिकाणी कशा उपस्थित राहतील आणि आपला दबाव त्यांच्यावरती कसा वाढत वाढत जाईल याच्यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करा. तुम्हाला लढण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कॉम्रेड, तुम्ही आला तिथं आम्हाला पाठिंबा दिला.